हे पहा, आहे ना एकदम अप्रतिम असा याचा लुक. एकदम म्हणतात ना श-, शॉपमध्ये जर एखादी, अ, मॅनिक्विन असते त्यावर लावल्याने त्याची शोभा वाढवण्याचे काम ही वस्तू करत आहे. हे पहा, छान असा कोडिंग देण्यात आलेला आहे आणि हा इथे छान फ्रॉक टाईपचा याचा लुक ठेवण्यात आलेला आहे आणि त्याची बॉटम ही इथे आहे, पण पूर्ण गाऊन बेस तुम्हाला मिळत आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम हे सेट वाईज वस्तू कशी असते, तर हा तुम्ही पर्टिक्युलर इथे सेट पाहत आहेत. तीन पीसेसचा सेट इथे देण्यात आलेला आहे. तर तिघं कलर तुम्ही इथे पाहाल, तिघं कलर वेगळे आहेत आणि त्या तिघं कलर्समध्ये आता जर कलर वेगळे आहेत पण खूप सगळे कॅटलॉग जे असतात ना त्याची डिझाईन ही वेगळी असते, त्याचे पॅटर्न्स ही वेगळे असतात. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करते तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, मी दरवेळेस तुमच्यासाठी खूप सगळ्या वस्तू घेऊन येत असते व्हिडिओजमध्ये आणि ते व्हिडिओज असतात रिलेटेड तुमचा बिझनेस. म्हणजे जर तुम्ही तुमचा नवीन बिझनेस सुरू करू इच्छित आहात तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. प्लीज सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि त्याचसोबत त्याच्या बाजूला जे बेल आयकन आहे ती पण दाबायला बिलकुल विसरू नका, कारण की त्यानेच तुम्हाला कळेल की आमचा नेक्स्ट व्हिडिओ एक्झॅक्टली कधी अपलोड झालेला आहे. आणि बिझनेस रिलेटेड तुमच्या मनात कोणतीही इन्क्वायरी असेल रिगार्डिंग क्लोथ, म्हणजे क्लोथ कपड्याचा बिझनेस जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकतात, कारण की कपडा जो आहे ना एक एसेन्शियल वस्तूमध्ये येतो. रोटी कपडा मकान ज्याला म्हणतात त्यामधून कपडा हा एसेन्शियल वस्तू आहे आणि कपडा हमेशा चालणार आहे आणि त्याची एक्सपायरी डेट नसते. ही सगळ्यात मोठी वस्तू आहे, म्हणून यात तुम्ही इन्व्हेस्ट क-, इन्व्हेस्ट करून तुमचा नवीन बिझनेस सुरू करू शकतात. तर चला सरळ जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे. पण त्याआधी मी सांगू इच्छित आहे की आज आपण काय पाहणार आहोत. आज आपण पाहणार आहोत आमच्याजवळ जे गाऊनचं कलेक्शन आहे, जे फॅन्सी गाऊन्स असतात त्यांचं कलेक्शन आहे, त्याचे काही रॅन्डम सॅम्पल्स आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे. पहिलं सॅम्पल जे आहे ना खूपच छान असं अट्रॅक्टिव्ह पीस आहे. आता त्यामध्ये काय काम करण्यात आलेलं आहे हे पहा, छान अशी कोडिंग का-, करण्यात आलेली आहे आणि त्यासोबत ग्लि-, अ, ग्लिटर जरी ज्याला म्हणतात ना त्यावर त्याचं काम करण्यात आलेलं आहे. आणि जर मी याच्या बेसची इथं गोष्ट करू तर याचा बेस जो आहे ना नेट ठेवण्यात आलेला आहे. हो, हे जेवढंही काम तुम्ही यावर पाहत आहेत ना नेट बेसचे आहे. आणि जर मी याची लेयर्सची इथे गोष्ट करू तर हा याचा फर्स्ट लेअर तुम्हाला मिळतोय. हा पहा, हा याचा पहिला लेअर आहे. हा नेट जो आहे याचा सेकंड लेअर आहे. अजून त्यामध्ये थर्ड लेअर आहे हा फॅब्रिक आणि अजून फोर्थ लेअर आहे हा केन केन. ओ त्यात, त्यात तर अजून एक लेअर आहे सिक्स्थ सेवन्थ, ओ सहा, सॉरी सहा लेअर आहेत. तर तुम्हाला याच्याने याची क्वालिटी माहीत पडेल की केवढी छान अशी क्वालिटी यात वापरण्यात आलेली आहे, जेणेकरून याचा लुक एवढा छान होईल आणि जेवढी चांगली क्वालिटी तेवढी चांगली त्यामध्ये मार्जिन मिळते. तर हा पण एक प्लस पॉईंट तुम्हाला आमच्याजवळ मिळतो.
आणि सगळ्यात जास्त कोणती वस्तू तुम्हाला अट्रॅक्टिव्ह बनवायची असेल ना तर तुम्ही काम करू शकता दुपट्टावर. हो, जेवढा अट्रॅक्टिव्ह दुपट्टा तेवढा अट्रॅक्टिव्ह तुमचं सॅम्पल. तर हा पर्टिक्युलर तुम्ही याचा दुपट्टा पहा. वाव, मला तर कोणताही ड्रेस असो त्याचा दुपट्टा जर फॅन्सी आहे म्हणजे ती वस्तू मला तर पर्सनली खूप आवडते. तर त्याच प्रकारे ही वस्तू आहे, एकदम I catching दुपट्ट्यासोबत त्यावरही कोडिंग करण्यात आलेली आहे आणि ग्लिटर जरी देण्यात आलेली आहे. आणि जर मी इथे रेंजची गोष्ट करू तर खूप कमी किमतीत तुम्हाला या वस्तू आमच्या इथे मिळत असतात. तर हा एक प्लस पॉईंट मिळतो एक मॅन्युफॅक्चरर जवळून वस्तू घेण्याच्या, त्याही एक होलसेलमध्ये. म्हणजे एक मॅन्युफॅक्चरर जी वस्तू एक डीलरला प्रोव्हाइड करतो आणि डीलर एक होलसेलरला प्रोव्हाइड करतो, होलसेलर आणि मग तो एक रिटेलरला आणि रिटेलर कन्झ्युमरला प्रोव्हाइड करतो. तर ही एक जी चेन आहे ना ती तुटते आणि तुम्ही सरळ आमच्याकडून, आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत आणि तुम्ही सरळ होलसेलमध्ये आमच्याजवळून वस्तू घेऊन तुमचा नवीन बिझनेस सुरू करू शकतात. तर यासोबतच पाहूया आपला सॅम्पल आणि तो वाव, छान असं एकदम रॉयल लुक तुम्हाला याचा इथे मिळतोय. हा पहा, एकदम रॉयल लुक आहे आणि त्यासोबत छान अशी कोडिंग करण्यात आलेली आहे, जरकन देण्यात आलेला आहे आणि पूर्ण जे काम आहे ना वेल्वेट बेसवर करण्यात आलेलं आहे. हे पहा. आणि सोबतच मी याची बॉट बॅक साईडची इथे गोष्ट करू, काही अशा प्रकारे याचा बॅक साईडवर तुम्हाला काम मिळत आहे. आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह पीस. त्याचा पॅनल तुम्ही इथे पाहाल ना, हा पहा, याचा जो पॅनल तुम्हाला मिळतोय ना लास्ट पॅनलमध्ये छान काम करण्यात आलेलं आहे. आणि याच्या फ्रंट साईडची जी पॅनल आहे ही पहा, ही याची फ्रंटची जी पॅनल आहे त्यामध्येही खूप छान काम करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला आयडिया येईल की किती चांगली क्वालिटीची वस्तू तुम्हाला इथे मिळते. जाऊया थोडं पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हेरायटी. आणि ती इथे म्हणजे की वाव, खाटली देण्यात आलेली आहे यावर. आता ही जी खाटली असते ना, अगोदरच्या काळात ना ही जी डिझाईन आहे ना, अगोदरच्या काळात ना ही जी डिझाईन आहे ना खाटवर बनवण्यात यायची, म्हणून याला खाटली नाव पडण्यात आलं होतं. पण आजकाल ही वस्तू मशीनमध्ये लवकर बनत असते आणि त्याचमुळे याची किंमतही खूप कमी झालेली आहे, कारण की एका दिवसात तुम्हाला पन्नास ते साठ पीसेस बनवून रेडी मिळतात आणि अगोदरच्या काळात एक पीस बनवण्यासाठी लगभग सात ते आठ दिवस लागायचे, म्हणून याची किंमतही तेवढी जास्त असायची. पण क्वांटिटी जास्त आणि टायमिंग कमी, आणि जेवढा टाईम कमी तेवढी त्याची किंमतही कमी. तर हा एक रूल आहे तुम्हाला. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हेरायटी, आणि ती म्हणजे इथे वाव, खूप अट्रॅक्टिव्ह पीस आहे ॲक्च्युली. हा ही अशा प्रकारची काही वस्तू असते ना, ती आप-, असते आपल्या शॉपच्या मॅनिक्विनमध्ये लावण्याची. हो, हे पहा आहे ना एकदम अप्रतिम असा याचा लुक. एकदम म्हणतात ना श-, शॉपमध्ये जर एखादी, अ, मॅनिक्विन असते त्यावर लावल्याने त्याची शोभा वाढवण्याचे काम ही वस्तू करत आहे. हे पहा, छान असा कोडिंग देण्यात आलेला आहे आणि हा इथे छान फ्रॉक टाईपचा याचा लुक ठेवण्यात आलेला आहे आणि त्याची बॉटम ही इथे आहे, पण पूर्ण गाऊन बेस तुम्हाला मिळत आहे. आहे ना एकदम लुक वाईज वस्तू. आणि अशा प्रकारची वस्तू जी आहे ना तिथे तुम्ही सरळ डबल मार्जिन वाढवू शकता. म्हणजे की जर तुम्ही एक्झाम्पल ही वस्तू, अ, एवढ्या किमतीला घेतली आणि तुम्ही सरळ त्याची डबल किंमत करून इथे विकू शकतात, तर हा पण एक प्लस पॉईंट तुम्हाला मिळत, मिळत आहे. एवढी अट्रॅक्टिव्ह वस्तू तेही एकदम कमी किमतीत. जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची आहे, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही इथे यायचा विचार करत आहेत तर तुम्ही श-, रविवारी येणं अवॉइड करा, कारण की रविवारी मार्केट प्लेस बंद असतं आणि नॅशनल हॉलिडेज म्हणजे की, अ, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, होळी, दिवाळी, कोणत्या प्रकारचे नॅशनल सण असेल ना तेव्हाही येणं अवॉइड करा, कारण की तेव्हाही मार्केट प्लेस बंद असते. तर I hope तुम्हाला ऑफिस टायमिंगविषयी जर मी सांगू तर सकाळी नऊ ते साडेसहामध्ये तुम्ही कधीही मेसेज करा, तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळत असतो. जाऊया सॅम्पलकडे आणि ते म्हणजे हा छान असा नेट बेसच्या मिरर वर्क करण्यात आलेला आहे. तर हा आहे ना फॉईल मिरर करण्यात आलेला आहे, जेणेकरून त्याचा हॅवी नाही, एकदम हलका लाईट अँड वेट ही वस्तू बनते आणि लुकवाईज तेवढी छान. हा पहा, याचा असा काही प्रकारचा लुक मिळतोय तुम्हाला आणि पॅटर्न वाईजही खूप छान आहे. दुपट्टा देण्यात आलेला आहे आणि कलरही एकदम अप्रतिम तुम्हाला मिळत आहे. जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचे शेवट शेवटचे सॅम्पल आणि ते म्हणजे की वाव, हा पण एकदम असा अट्रॅक्टिव्ह पीस तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. आहे ना एकदम ब्युटिफुल असा याचा सॅम्पल आणि याच्यासोबत पॅरअप करण्यात आलेला आहे याचा दुपट्टा. हा पहा, या याचा दुपट्टा देण्यात आलेला आहे, दुपट्टावर कोडिंग करण्यात आलेली आहे, जरकनचं काम करण्यात आलेलं आहे आणि कलर डिझाईनही खूप छान आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम ये सेट वाईज वस्तू कशी असते, तर हा तुम्ही पर्टिक्युलर इथे सेट पाहत आहेत, तीन पीसेसचा सेट इथे देण्यात आलेला आहे. तर तिघं कलर तुम्ही इथे पाहाल, तिघं कलर वेगळे आहेत आणि त्या तिघं कलर्समध्ये आता जर कलर वेगळे आहेत पण खूप सगळे कॅटलॉग जे असतात ना त्याची डिझाईनही वेगळी असते, त्याचे पॅटर्न्सही वेगळे असतात, कॅटलॉगवरती डिपेंड असतात. तर हा पण एक प्लस पॉईंट मिळतो तुम्हाला आमच्या इथून वस्तू घेण्याचा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा अजून कलेक्शन पाहायचं असेल, सरळ एक मॅन्युफॅक्चररकडून जर तुम्ही तुमचा नवीन बिझनेस सुरू करू इच्छित आहात तर तुम्ही एकदा आमच्याशी जरूर जुडा, कारण की नवीन जर तुम्ही एक लेडी आहे, तुम्ही एक हाऊसवाईफ आहे, तर तुम्ही आमच्याशी जुळून बिझनेस सुरू करू शकतात, तो पण एकदम कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नमस्कार.